नमस्कार. आता काव्या ही रडत असते आणि तिथे मंजू आत्या येते. मंजू आत्या म्हणते, काय गं रडतेस कशाला आणि खाली का बसलीस? कसं ना किती वाईट झालं गं तुमच्या दोघ्या बहिणींचं. तेव्हा काव्याला राग येतो. काव्या म्हणते, तुम्ही गप्पा बसा, तुम्ही तर काही बोलूच नका. मंजू म्हणते, पण काय करणार आता, तुम्हाला हे लग्न ॲक्सेप्ट करावं लागेल. तेव्हा काव्याला राग येतो. काव्या मंजूवर ओरडते आणि म्हणते, अजिबात नाही हा, अजिबात आम्ही हे लग्न ॲक्सेप्ट करणार नाही. तुम्हाला काय करायचं आहे हो, तुमचं पण लग्न असंच झालं आहे का? त्या मंजू म्हणते, ए बाई आमचं लग्न लव्ह मॅरेज होतं, आमचं लव्ह मॅरेज झालं आहे. तेव्हा काव्या म्हणते, मग जा ना इथून, कशाला इथे बडबड करत थांबलात, निघा चला. त्यानंतर काव्या रडत असताना तिथे रम्या येते. रम्या म्हणते, काय गं काव्या, तू करवली म्हणून येणार होतीस ना या लग्नात, तर तुझी नवरीच करून टाकली पार या लोकांनी. कसं झालं ना गं, असं नको व्हायला पाहिजे होतं. नंदिनीच्या हातावर पार्थचं नाव आणि मंगळसूत्र पार्थच्या नावाचं तुझ्या गळ्यात, हे चुकीचं आहे ना गं. तेव्हा ते ऐकून काव्याला राग येतो. त्यानंतर रम्या निघून जाते. काव्या तोच विचार करत असते. तेव्हा नंदिनी तिथे येते आणि म्हणते, काव्या जेव्हा तुझं आणि पार्थचं लग्न होत होतं ना, तेव्हा असं वाटत होतं की माझ्या शरीरावर लोखंडाचे घाव पडतायत. तुमचं लग्न बघताना देखील आणि माझं जीवाशी लग्न होताना देखील असं वाटत होतं, नको, सहनच होत नाही आहे आता. तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो ना ताई, तुलासुद्धा हे लग्न मान्य नाही आहे ना, मग चल आत्ताच्या आत्ता आपण दोघांनी पण हे मंगळसूत्र काढून टाकूया. तेव्हा लगेच नंदिनीला धक्का बसतो. नंदिनी म्हणते, काव्या काय बोलतेस तू हे, तुला तरी कळतंय का? अगं आता आपलं लग्न झालंय, आता आपण हे मंगळसूत्र नाही काढू शकत. तेव्हा लगेच काव्या म्हणते, का ताई, तुला सुद्धा हे लग्न मान्य नाही आहे ना, मग आपण हे मंगळसूत्र काढून टाकूया आणि आपण या बंधनातून मोकळं होऊया. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, नाही नाही या काव्या, आणि ती काव्यावर हात उचलते. आता काव्याला मोठा धक्काच बसतो. काव्याला नंदिनीचा राग येतो आणि रम्या हे सगळं बघून हसत असते. ती म्हणते, वा, आता बहिणी बहिणींमध्ये भांडणं व्हायला सुरुवात झाली आहे. एकदा का बहिणी बहिणींमध्ये ठिणगी टाकली की माझं काम झालं, म्हणजे ते आपोआपच दोघी हे घर सोडून जातील आणि मग मी पार्थची बायको बनेल आणि या देशमुखांची सून, मीच राज्य करणार फक्त या घरावर, असं रम्या स्वप्न रंगवत असते. तिची ती स्वप्न कधी पूर्ण होणारच नाहीत, कारण नंदिनी आणि काव्या हे घर सोडून जाणारच नाहीत. तर आता काव्याचा हा प्रस्ताव नंदिनीला काही मान्य नसतो. तर आता नंदिनी काय करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.